माझे गाव निबंध. माझ्या गावाचे नाव मोठीवाडी आहे. माझे गाव स्वच्छ व सुंदर आहे. माझे गाव झाडे झुडपे, पशुपक्षी व हिरवीगार पिके या नैसर्गिक अलंकारांनी नटले आहे. माझ्या गावात खूप मोठा बाजार भरतो. माझ्या गावात शाळा, दवाखाने, मेडिकल, कापड दुकान, हॉटेल इत्यादी सुविधा आहेत. माझ्या गावातील लोकांचा शेती हा मुख्य व्यवसाय आहे. माझ्या गावात अनेक जाती धर्माचे लोक राहतात. तरीही सर्वजण एकत्र येऊन सण उत्सव गुण्यागोविंदाने साजरे करतात. माझे गाव सर्व भौतिक सोयी सुविधांनी परिपूर्ण आहे. माझ्या गावात पवनसुत हनुमान, संत सावतामाळी महाराज व जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांची मंदिरे आहेत. माझे गाव नावाप्रमाणे मोठे असून तंटामुक्त व शांततापूर्ण असल्यामुळे मला खूप खूप आवडते. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Rajesh Giri teach या चॅनेलला सबस्क्राईब करा.